या ठिकाणी या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवविचार मांडत आहे कौस्तुभ पाटील.
प्रतिपचंद्रलेखेव वर्तिष्णु विश्ववंदित शासनो शिवचैत्र मुद्रा भद्राय राजते. मराठा जातीची पोलादी छातीची, जगात वैभवशाली, आहो जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. मी कौस्तुभ पाटील, गुरुकुल स्कूलवाडा शाळेतील तिसरी. मी कौस्तुभ पाटील, गुरुकुल स्कूलवाड्या वाड्या ह्या शाळेतील तिसरीचा विद्यार्थी, आपल्यासमोर शिव शिवबाचे काही विषय मांडत आहे. सह्याद्रीच्या साताऱ्यातून नाद भवानी गाजे, काळजात वाहती आमच्या, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो तान जोखतो तुफान मातीचा राजा. मी तुफान मातीचा राजा. एकवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी आपल्या राजाने आऊसाहेबांच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर जन्म घेतला. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आजचा दिवस मोठ्या उत्साहाने व आनंदाने साजरा केला जातो. लढण्याची चमक शुभा, तलवारीची चमक शुभा, तलवारीची चमक शुभा. गरीब गावाचे जनक शुभा, स्वराज्याचे जनक शुभा, स्वराज्याचे जनक शुभा. देवापुढे मी उभं राहिलो आणि हात जोडून देवाकडे एकच मागणी मागितली की देवा मला पाणी दे, देवाने मला समुद्र दिला. देवा मला फुल दे, देवाने मला बगीचा दिला. आणि मी देवाकडे दैवत मागितला, देवाने मला छत्रपती शिवबा दिले, देवाने मला छत्रपती शिवबा. आपल्या राजाने मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. सूर्यनारायण उगवला, चंद्र आकाशाचा रंग समजला नसता आणि माझा शिवबा जन्माला आला नसता तर हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. कोणी विचारलं तर कोणाला टाच करून सांगू आपण मराठी आहोत. मराठी म्हणजे आपल्या शिवबासाठी लढणारे मावळे आहोत. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. अरे एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात फुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. वाघा मारतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र करून.
स्वराज्य निर्माण करतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी, त्याचं नाव. पाण्याचे दिवस समजण्यासाठी दुष्काळात जावं लागतं आणि मला शिवबा समजण्यासाठी महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं. माझ्या राजाची तेवढी सांगावी तेवढी कमीच आहे. असा राजा पुन्हा होईच नाही. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या डोंगरावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेले आपल्या निधड्या छातीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या डोंगरावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या डोंगरावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
क्या बात आहे कौस्तुभ, कौस्तुभसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खरं तर हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं. हवेत जर झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं. दरीत जर झेप घ्यायची असेल तर आकाश एवढं काळीज हवं. पाण्यात उडी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी. आणि साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबाचंच काळीज हवं. अशा या शिवबाला मानाचा मुजरा करत आज कौस्तुभ पाटील यांनी आपले शिवविचार या ठिकाणी आपले सादर केले. कौस्तुभ, तुझं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक. कौस्तुभ, तू बसू शकतो.